डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेली एक सत्यकथा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. ही कथा आंबेडकरांनी अस्पृश्य विद्यार्थी मुंबई संमेलनाच्या अध्यक्षपदावर असताना दिनांक 12 डिसेंबर 1938 रोजी विद्यार्थ्यांना सांगितली होती. ती अशी की बडोदे संस्थानामध्ये एक गृहस्थ होता. तो BA pass झाला होता. महाराजांनी त्याची नेमणूक एका खेडेगावामध्ये केली होती. त्यावेळी बडोदे संस्थानाचे दप्तर गुजरातीमधून चालत असे, इंग्रजीमधून ते चालत नसे. तो मनुष्य फार आळशी होता. कधी चुकून सुद्धा तो वृत्तपत्र वाचत नसे. त्याचा परिणाम असा झाला की काही वर्षानंतर त्याला ABCची देखील ओळख राहिली नाही. हे अगदी सत्य आहे. तेव्हा बाबासाहेब म्हणतात की माझा सुद्धा असाच अनुभव आहे. PhD ही पदवी मिळवण्याकरिता फ्रेंच व जर्मन भाषा अवगत करण्याचा निर्बंध असे. त्यावेळी त्या भाषा मला अवगत होत्या, परंतु आता त्या भाषांचा व्यासंग नसल्यामुळे त्या भाषातून बोलणे मला कठीण जाते. अलीकडे मी फ्रान्स व जर्मनीमध्ये जेव्हा गेलो तेव्हा त्या भाषेतून बोलण्याचा मला त्रास पडू लागला. म्हणून विद्येचा व्यासंग नेहमी केला पाहिजे. ज्याप्रमाणे माणूस एकदा दारू प्यायला लागल्यावर तो ती जन्मभर पित राहतो, अगदी त्याचप्रमाणे विद्यार्जनाच्या बाबतीत झाले पाहिजे. विद्येची खरी गोडी कोणाला लागली आहे तर ती की जो बायकोपेक्षा व पोरांपेक्षा ज्याचे विद्येवर जास्त प्रेम आहे त्यालाच विद्येची गोडी लागले असे मी म्हणेन. असे बाबासाहेबांनी विद्यार्थ्यांना शिकलेला मनुष्य आळशी अशी गोष्ट सांगितली होती.